ही निवडणूक एक वेगळ्या टप्प्यावरती आलेली आहे आणि म्हणून गीतेसाहेब फार नशीबवान आहेत काही लोक त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सभा त्याच्यामध्ये शंभर टक्के गीतेसाहेबांच्या पाडशी उभं राहण्याचा निर्णय घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून ही संपूर्ण असताना पलीकडे जे उमेदवार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या पतीनं जसा दिवा विस्ताराना जसा फडफडतो तेव्हा अखेरचे शेवटचे प्रयत्न आहेत येत्या गीते साहेब पुढच्या चार पाच दिवसामध्ये कमीत कमी पाच हजार लोकांचा पक्षप्रयोग आपण दापोली मंडळ खेडच्या उद्धवजींच्या उपस्थित करणार <प्था> अरविंद मोठी लॉटरी आहे आणि म्हणून असा मोठा पक्षप्रयोग झाल्यानंतर काय पाठिमाव होणार नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये आता आम्हाला मत द्या नंतर अमुक आम्हाला मत द्या ही भूमिका त्या ठिकाणी त्यांची चालली आहे आणि आता मत मिळत नाहीत म्हणून माझ्या नावाचा सुद्धा वापर होतो आम्ही संजय राव विधानसभेला मदत करणार आता आम्हाला कारण गेल्या वेळेस माझ्या त्या ठिकाणी एकाहत्तर मतं मिळाली तटकरंना बत्तीस हजार मताना विजय झाला मी सहज सहज त्या ठिकाणी जर चुकीचं काम केलं असतं तर सतरा हजार मतं मिळाली असली तरी किती जर निवडून आले आम्ही प्रामाणिकपणा त्या ठिकाणी निवडणुकी दाखवला आणि एकाहत्तर हजार मतं दिली त्याच्यामध्ये माझे कितीतरी या ठिकाणी बांधव बसलेले परंतु आम्ही एकाहत्तर हजार रुपये एकाहत्तर हजार मत दिल्यानंतर सातत्याने या ठिकाणी पुढच्या निवडणुकीमध्ये कधी आपल्या ज्याला निवडून त्या उमेदवारासाठी काम करायला पाहिजे कधी काही आले आणि मग ते त्याच्यामध्ये रायगडला गेलं तिथे शेकाबच्या पंडित शेठ पांड्यांचा पराभव असेल धैरे शेख पांड्यांचा पराभव असेल आज जिवंत नाही माणिक चक्तापंध सुद्धा पराप्रक हे तटकरेत होते आणि म्हणून तटकरे त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीच्या पलीकडे त्या ठिकाणी काम करत नाही आज सुद्धा शिंदे गटाला भीती आहे आम्ही यांचं काम केलं तर आमचा पण जीव संजय राव हो सारखं घेणार नाही आणि म्हणून आता हे सगळं या ठिकाणी है। हद्दपार करायचं आहे तर शिवसेना हद्दपार करणारच आहे काँग्रेस हद्दपार करणारच आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची हद्दपार करणारच आहे आणि बरेचसे हितचिंतकांचे टपलेले आहेत त्यांच्या सुद्धा मनामध्ये ह्यांना कुठल्याही परिस्थितीत घालायचं आहे आणि म्हणून परवा पत्रकारांनी मला की तसं विचारलं की टक्के सत्तर हजाराचा घोटाळा सिद्ध कुठे झालेला आहे तर मी पत्रकार सांगितलं तो घोटाळा आम्ही कुठं काढलाय तो ज्यांनी घोटाळा काढलाय त्यांना विचारा हा तर सत्तर हजार कोटीचा घोटाळा हा नरेंद्र मोदी साहेबांनी काढलेला आहे ना नरेंद्र मोदी साहेबांना विचारलं पाहिजे का हा घोटाळा झाला नाही म्हणून मग नरेंद्र मोदीने एक तर सांगितलं पाहिजे की संसुनीय टक्करे चोर नाही त्यांनी सत्तर हजार कोटी खाल्ले नाही आणि खूप चांगले आहेत आणि म्हणून त्याचा मत द्या तर नरेंद्र मोदींनी सांगितलंय की सत्तर हजार कोटी आणि मग टक्करे खरोखर त्याच्या तटकरांना नाक असेल तर मग त्याच्यामध्ये भाजपची मोदीची उमेदवारी घेतली का त्यांना नाक बी काय राहिलेलं नाही त्याला माहिती आहे नरेंद्र मोदी उमेदवारी नाही घेतली तर जेल देऊन टाकेल आणि म्हणून त्याच्यामध्ये घाबरून आणि शरद पवार साहेबांना बाजूला केलं आणि त्याच्यामध्ये अजित पवारचा गट स्थापन करून सत्तर हजार कोटी वाचवाल तिकडे आणि म्हणून याचं काय नाही आणि त्याच्यावर पन्नास मोकेवाले गद्दार आहेत कालची बंडगाची सभा पाहिली किती मुष्टी लोक होती अरवी जेटी तर दोन तीनशे लोक पण नव्हती हा सहज आपण या सगळ्या लोकांना निमंत्रण केलंय आणि इथं या ठिकाणी सभा घेतली तर शेकडो लोक त्या ठिकाणी आभास होतो दाकोलीमध्ये चेव सुटला मुख्यमंत्र्यांची सभा शासकीय कर्मचाऱ्यांना बोलावलं तटकरे उमेदवार तटकरेच्या सगळ्या त्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोलावलं आणि परत भाजप आघाडीची लोक त्या ठिकाणी आणि म्हणून मेळावा झाला नंतर मेळावा मंडप तो स्टेज ते अशा पद्धतीने हायपा स्टेज मंडप केल्यानंतर रामदास कदम बोंडा लागला कारण नऊ तारखेला सभा शिंदे गटाची झाली आघाडी त्याची युतीची झाली आणि आम्ही चौदा तारखेची सभा उद्धवजी का त्यांना बघून त्या ठिकाणी आपण केली नव्हती साहेब आपली चौदा तारखे सभा ठरलीच होती पण नऊ तारखेला हे बोंब लागले दापोलीमध्ये एकनाथ शिंदेच्या सभेला जी गर्दी झाले ते उद्धवजी यांच्या अर्धी सभा या ठिकाणी घेऊन बाई आणि अर्धी सभा झाली तर पुढच्या वेळी योगेशकरण त्या ठिकाणी निवडणूक लढणार नाही आणि म्हणून त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलं आव्हान स्वीकारल्यानंतर त्यांचा स्टेज तेच ठेवलं मंडप तोच ठेवला आधीच मांडपाला त्या ठिकाणी वाढवला आणि पाडव्या काढल्या आम्ही कुठंही सिंगल एसटीची गाडी केली नाही आणि गोर गरीब लोकांना शिवसैनिकांना सगळ्यांना हाक मारली आणि त्या सभेला बोलवलं आणि सभेला त्या ठिकाणी बोलवलं असताना जेव्हा मी मंडप काढत होतो तेव्हा मला पत्रकार विचारले भाऊ अर्धा तरी भरायला काय बोलो लोक चिडलेली आहेत मतपेटी दाखवती ते दाखवती पण चिडलेली लोक जेव्हा इथे येतील त्याचा अंदाज मला आहे आणि मग त्या अंदाजाने या ठिकाणी सांगतो ते म्हणून मी या ठिकाणी मंडप वाढवलाय आहे आणि आज या ठिकाणी सांगेल रामदास कदमांच्या आज एक दो सभा ही दापूरची उद्धवजींची आणि त्या सभेनंतर विचार सांग एकही शिंदे गटातला कोण रा इतर तो फुटी राष्ट्रवादी गटातला हे गटदार एकही बोलायला तयार नाही कित्येक लोकांनी विचारलं हो तर तेंट तुम्ही सभा तर तुमची त्यांची सभा तुमच्यापेक्षा मोठी झाली आता काय तुमचं म्हणणं आता काय नाही आता काय नाही आणि म्हणून आता आता तर लोकसभेची निवडणूक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोक साहेब आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा आहेत मी तळागाळ त्या ठिकाणी फिरतोय मी घाम घालणारा कार्यकर्ता आहे प्रसंगाला वेळेला धावणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून मी आज सांगतो सहा विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये दापोली आहे ग्वागर आहे पुढे माड आहे अलिबाग आहे श्रीवर्धन आणि पेन आहे या सगळ्या सहामध्ये एक नंबरचा मतदारसंघ कुठला राहील तर तो दापोली मंडणगड खेळ आम्ही सर्वाधिक लेखलो रायगडवाले आम्ही सर्वाधिक लेखित आहे సా పగలి చమనకోటాకుని చిడలే ల